नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सध्या बिग बॉस मराठीच्या 6व्या पर्वाची चर्चा सुरू आहे. बिग बॉसमध्ये रोजच्या रोज काहीतरी नवीन घडामोडी घडत आहेत. प्रेक्षकांसोबतच अनेक कलाकार सुद्धा हा शो पाहतात, त्यावर आपली मतं मांडतात. अशातच आता मराठी अभिनेता पुष्कर जोगने या कार्यक्रमाबद्दल भाष्य केलं असून यंदाच्या पर्वाचा विनर कोण होणार याबद्दल मोठा खुलासा केलेला आहे. बिग बॉस मराठीच्या पहिल्या पर्वाचा उपविजेता पुष्कर जोगने केलेली पोस्ट चर्चेत आहे. अभिनेत्यानं पोस्टमध्ये बिग बॉस मराठीच्या 6व्या पर्वातील टॉप 5 स्पर्धक कोण होऊ शकतात हे सांगितलं आहे. त्याचबरोबर पुष्करने तन्वी कोलते बिग बॉस मराठीच्या 6व्या पर्वाची विजेती होणार असं त्याने म्हटलं आहे. पुष्कर जोगने इंस्टाग्राम स्टोरीवर पोस्ट शेअर करत लिहिलं की, माझ्या मते बिग बॉस मराठीच्या 6व्या सीझनचे टॉप 5 सदस्य असतील तन्वी कोलते, राकेश बापट, रोशन भजनकर, सागर कारंडे आणि दीपाली सय्यद. यातून तन्वी आणि राकेश टॉप 2 मध्ये होतील आणि तन्वी या शोची विजेती असेल असं म्हणत अभिनेत्याने मोठा खुलासा केलेला आहे. दरम्यान कालच्या भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुखने तन्वी कोलतेच्या खेळाचं कौतुक केलं. 5व्या आठवड्यात तिनं चांगला खेळ खेळला असं रितेश म्हणाला. त्याचबरोबर बिग बॉसच्या घरात जे अपशब्द वापरले जातात त्यावर तन्वीने भाष्य केलेलं, त्याबद्दलही रितेशने तन्वीचं कौतुक केलंय. दिवसेंदिवस तन्वीचा गेम स्ट्रॉंग होत चाललाय, त्यामुळे आता पुष्कर जोगने केलेलं भाकीत खरं ठरतं का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.